नमस्कार ग्राहकांनो, टाटा मोटर्स सादर करत आहे टाटा चारशे सात गोल्ड प्लस, आता अधिक पेलोड क्षमतेसह. ओव्हरलोड पासून वाचवा आपल्या वाहनांना, कारण टाटा मोटर्स घेऊन आले आहे आता एक नवीन टाटा चारशे सात गोल्ड प्लस अधिकच्या भार क्षमतेसह. टाटा चारशे सात गोल्ड प्लस चालवा आणि आरटीओ चा दंड टाळा. काटे मोटर्स मधून आजच खरेदी करा नवीन टाटा चारशे सात गोल्ड प्लस आणि करा वीस हजार रुपये पर्यंतची अधिकची बचत. ही स्कीम मर्यादित कालावधी करता. त्वरा करा आणि आजच आपली चारशे सात गोल्ड प्लस काटे मोटर्स मध्ये बुक करा आणि मिळवा हमखास बक्षिसे. तुमच्या व्यवसायाला होईल साथ, सोबत टाटाचा विश्वास. संपर्क काटे मोटर्स, तुमच्या हक्काची डीलरशिप. धन्यवाद.